जितकी माहिती त्याला आहे.
शिक्षण, सिंचन, रोजगार आणि आरोग्य अशा चार सूत्रीतून शिरपूर तालुक्याचा विकास करण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे.
हे जे राहुल गांधीने, फाऊल गांधीने यांनी नाही केलं कधी. त्यांनी गरिबी
आदिवासींचे जीवन बदलण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शासकीय योजना आणल्यात. भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यापासून प्रचंड प्रमाणात निधी आणणे शक्य झाले. गोरगरिबांची जाणीव असलेला पंतप्रधान म्हणजे नरेंद्र मोदी आहेत. त्यांचे हात बळकट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे 13 मे रोजी होणाऱ्या मतदानात भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना बहुमताने विजयी करावे, असे आवाहन आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले. शिरपूर येथील जनकविला येथील निवासस्थानी 4 मे रोजी कोडीत, बोराडी आणि पळासनेर या तीन जिल्हा परिषद गटातील कार्य
750 रुपयामध्ये आपण इथे रेमडेसिवीर.
या तीन जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांचा व जनतेचा मेळावा घेण्यात आला होता. त्यावेळी आमदार अमरीशभाई पटेल बोलत होते. आमदार काशीराम पावरा, भाजपचे महामंत्री प्रवीण चौधरी, विजय चौधरी, जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, लोकसभा निवडणूक प्रमुख तुषार रंदे, भाजपचे शहर अध्यक्ष चिंतन पटेल, युवा नेते राहुल रंदे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार अमरीशभाई पटेल म्हणालेत की तालुक्यातील जनतेने कोणत्याही फसव्या प्रचाराला बळी पडू नये. भारतीय जनता पक्षाच्या सरकाराच्या हाती संविधान पूर्णपणे सुरक्षित आहे. आदिवासींच्या व कोणत्याही समाज घटकाच्या आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही. तसे घडल्यास सर्वात आधी मी राजीनामा देईल आणि जनतेसोबत मोर्चात सहभागी होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. यावेळी आमदार काशीराम पावरा म्हणाले की काँग्रेसच्या उमेदवाराकडून आरक्षणासंदर्भात आदिवासींची दिशाभूल केली जात आहे. भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या काळात अतिक्रमणधारक आदिवासींना वनपट्टे मिळवून दिलेत. त्यानंतर त्यांना कृषी योजनांचा लाभही देण्यात आला. उर्वरित कामेही प्रगतीपथावर आहेत. त्यांनी आदिवासींना मार्गदर्शन करताना आपापसामधील हेवेदावे, गैरसमज दूर करा आणि एकदिलाने भाजपाचे काम करा आणि उमेदवार हिना गावित यांना निवडून आणा, असे आवाहन केले. विजय चौधरी म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नंदुरबार येथे 10 मे रोजी सभा होणार आहे. त्यासाठी पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहायचे आहे. त्यासोबतच 8 मे रोजी शिरपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार आहे. माजी उपनगराध्यक्ष रुपेशभाई पटेल म्हणाले की शिरपूर तालुक्याने आमच्या कुटुंबावर अफाट प्रेम केले, त्याची परतफेड करण्याचा प्रयत्न करीत आहोत.